तर मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो, विरकवाडी हिंदकेसरीच्या मैदानासाठी काही टॉपचे पैरे. नंबर एक मित्रांनो, छत्रपती संभाजीकरांचा लखन आणि साई तुम्हाला उद्याच्या मैदानात पळताना दिसू शकते.
ते
मित्रांनो, या पैऱ्यात थोडा चेंज पण होऊ शकते. लखनसोबत तुम्हाला चिक्या पण दिसू शकते. नंबर दोन, मानगरकरांचा वादळ आणि पिस्टन हे जोड तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी सज्ज दिसू शकते.
ते
नंबर तीन, विठ्ठल बुतकर यांचा तेजा आणि घरणिकीचा राजा हा जोड सुद्धा तुम्हाला सत्तर टक्के उद्याच्या मैदानात दिसू शकते. नंबर चार मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आणि कंदूरचा राजा हा पैरा सुद्धा तुम्हाला उद्याच्या मैदानात दिसू शकतो.
ते
त्याच्यानंतरचा जो पैरा आहे मित्रांनो, तो म्हणजेच मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि स्वर्गवासी निंबाळकर सर यांचा सर्जा.
स्वर्ग
मित्रांनो, आता या पैऱ्यात पण थोडंसं चेंज होऊ शकते. कशा प्रकारे म्हणजेच अर्जुन तुम्हाला घोटकरांच्या सर्जासोबत दिसू शकते आणि सर्जा तुम्हाला कंदूरच्या राजासोबत दिसू शकते.
ते
त्याच्यानंतर मित्रांनो, जर मथुर मैदानात आला तर तुम्हाला मथुर नव्वद टक्के चिक्यासोबत दिसणार आहे. आणि मित्रांनो, मथुर जर नाही आला तर चिक्या तुम्हाला लखनसोबत दिसेल, जसं की मी पहिले बोललो. तर मथुरची तब्येत खराब असल्यामुळे असं घडू शकतं मित्रांनो. आणि जर असं घडलं, मथुर जर नाही आला तर चिक्याचा पैरा तुम्हाला लखनसोबत आणि मग साई उरला तर साईचा पैरा तुम्हाला शेवाळ्याबंद पाखऱ्यासोबत दिसू शकतो. आणि आता राहिला विषय मित्रांनो आपल्या बक्याडॉनचा, तर बक्या तुम्हाला संभाजीनगरच्या चिमण्यासोबत पळताना दिसू शकते.
ते
तर हा पैरा जो आहे मित्रांनो, तो साठ टक्के आपण म्हणू शकतो. बाकी तर बकासूरचा हंड्रेड पर्सेंट फिक्स पैरा तुम्हाला कोणीच सांगू शकणार नाही मित्रांनो. बकासूरचा पैरा शक्य तर धप्पाच असते. आणि मित्रांनो, तुम्हाला जर पैरा माहिती असेल बकासूरचा तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण.